अम्मा.
हा.
काय करते?
हे शिकोडा टिकोडा करते. लीना आत्याला बाळ झालं का, लीना आत्याला करते. माझ्या नंदाला मुलगी झाली, आता तिला खायला जायचंय घेऊन, आहे की नाही? म्हणून शिकोडा टिकोडा असा. ही आपली खारीक पावडर केली आणि खोबरं किसते त्याच्यात. मी दाखवते.
हो का?
ही खारीक पावडर केली आणि वाळवून चांगली केली आणि ही खोबरं किसते त्याच्यात आणि ही डिंक आहे. ही तुपात भाजून मस्तपैकी आता करणार आहे, आहे की नाही?
करते.
खाणार आहे का?
कोडा कोडा.
छान लागतो एकदम भाजला. हा?
चांगला म्हणजे.
खोबरं पाहिजे का? आपण बघ की आता केल्यावर कसं लागतं. चालतंय. आता हे तळून घेते की अजून एवढं खोबरं खिसायचं.
तुम्ही पण घरी करू शकता.
कुणाला पाहिजे त्यांनी सांगा. लगेच आपल्या घरपोच येतोय, आहे का नाही?
हो.
नंबर सांग, या नंबरवर येतोय.
9673437363. या फोनावर लगेच ऑर्डर टाका, लगेच दिसेल. लगेच मसाल्याला ऑर्डर टाका पटापट.
बरं झालं. इकडं असा चांगला आपला डिंक फुललेला आहे, तुपात चांगला तळून घेतला. आता काजू बदाम टाकू. काजू बदाम ती पण तुपातच चांगलं भाजून घेतलेत मी. वेलची टाकायची आणि थोडीशी साखर, पिठी साखर. आपला शिकोडा टेकोड्यात मग आपला शिकोडा टेकोडा तयार आहे. शिकोडा डिकोडा आपला तयार झालाय. हो का, असा झालाय शिकोडा डेकोडा मस्त असा तूप ही घालून एकदम छान केलाय हं. जवळून दाखवते थोडासा. असा मस्त झालाय आणि स्वादिष्ट पण झालाय, एकदम टेस्टी झालाय. तर आपला शिकडा डेकोडा मस्त असा तयार झालाय, म्हणजे एकदम टेस्टी लागलाय. टेस्ट करून बघितला तर काही असं झालंय.
जर तुम्हाला जर शिकोडा डिकोडा पाहिजे असेल तर नक्की ऑर्डर करा आपल्याकडं. हे असा मस्त आणि टेस्टी केलेला शिकोडा डिकोडा तुम्हाला मिळेल. आणि आपल्याला शिकोडा डिकोडापासून कॅल्शियम, हाडं मजबूत राहतात आणि एकदम स्ट्रॉंग राहतं माणूस. त्याच्यामुळं टाका ऑर्डर कुणाला पाहिजे त्यांनी. तर आपल्या ह्या नंबरवर 9673437363 या नंबरवर ऑर्डर करा. आणि बाळातनी किंवा बाळातनीला म्हणायचपेक्षा आपण स्वतः सगळं खाऊन जर बघितला तर आपण स्ट्रॉंग राहतोय, कॅल्शियम भेटते, हाडं मजबूत राहते ती. त्याच्यामुळं खायचं, कंबर दुखत नाही, काय नाही काय नाही. तर असू द्या, टाका मग ऑर्डर. आणि कसा वाटतं व्हिडिओ सांगा मग. लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि आपल्या झणझणीत मसाल्याला लाईक करा. आणि मसाला कोणाला पाहिजे त्यांनी मसाला पण ऑर्डर करा. मिरची पावडर, हळद, धना पावडर, तर्रीवाली मिरच पावडर, सांडगे, कुरवड्या, भातवड्या सगळं मिळणार आपल्या ताईकडं. त्याच्यामुळं डोळे झाकून विश्वासाने एकदा ऑर्डर करा. एकदम टेस्टी सगळे पदार्थ आपलं स्वच्छ घरगुती पद्धतीने केलेले असतात. त्याच्यामुळं आणि काहीच आपल्या पदार्थ एकदम टेस्टीच लागणार, घरगुती चव. असू द्या मग, टाका व्हिडिओ, लाईक शेअर सबस्क्राईब करा मग. बाय सगळ्यांना.